नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बरेच पशुपालक सतत एक प्रश्न करतात की माझ्या गाईचे डिवर्मिंग कोणत्या औषधाने करावे म्हणजे त्याच्या पोटातील सर्व जंत मरतील. तर म्हणून मी आज आपल्याकडे असणाऱ्या जनावरांचे वर्षातून एक वेळेस तरी निलझाॅन या औषधाने डिवर्मिंग कसे करावे हे सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही यापूर्वी अल्बोमार, फास्निल, आयव्हरमेक्टिन यासारख्या औषधाने तुमच्या जनावरांचे जे डिवर्मिंग केलेले असेल, या सर्व औषधांसोबत अल्टर करून कमीत कमी वर्षातून एक वेळेस तरी तुम्ही या निलझाॅन औषधाने तुमच्या जनावरांचे डिवर्मिंग केले तर त्यांच्या पोटात एकही जंत जिवंत राहणार नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या निलझाॅन औषधाची जी डिटेल आहे, म्हणजे याचा वापर कधी करावा, किती प्रमाणात करावा, याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. पशुपालक मित्रांनो, हे जे निलझाॅन औषध आहे यामध्ये कोणते घटक आहेत याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. यामध्ये लिओमिसॉल हायड्रोक्लोराईड हा घटक आहे व ऑक्सिक्लोरोनाइड हा सुद्धा घटक यामध्ये आहे आणि याच्या व्यतिरिक्त कॉपर सल्फेटसुद्धा यामध्ये आहे. त्याचबरोबर झिंक सल्फेटसुद्धा यामध्ये ॲड केलेला आहे आणि कोबाल्ट सल्फेट हा घटकसुद्धा यामध्ये ॲड केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये जे घटक आहेत ते खूप चांगले काम आपल्या जनावरांच्या शरीरासाठी करतात. जसे की लेओमेसॉल हा जो घटक आहे हा जनावरांच्या पोटातील जंताचे निर्मूलन करण्यासोबत जनावरांची इम्युनिटी पॉवर वाढवण्याचे काम करतो हा घटक. त्याचबरोबर यामधील जे कॉपर सल्फेट, झिंक सल्फेट आणि कोबाल्ट सल्फेट यामध्ये ॲड करण्याचे कारण म्हणजे जनावरांच्या लिव्हरमध्ये जे मायक्रोफ्लोरा असतात, छोटे छोटे जे जंतू असतात आपल्या लिव्हरच्या चांगले काम करण्यासाठी मायक्रोफ्लोरा म्हणतात, त्याची वाढ म्हणजे त्याचे पालनपोषण करण्यासाठी या घटक चांगलेच काम करतात. त्यामुळे जनावरांच्या लिव्हरवर कसलाही ट्रेस येऊ नये म्हणून हे जे घटक आहेत या निलझाॅन औषधामध्ये समाविष्ट केलेले आहेत. मित्रांनो, हे निलझाॅन औषध आपल्या जनावराला देत असताना आपण एक काळजी घेतली पाहिजे की आपल्या जनावरांच्या पहिल्या वेळेसच आपण जर डिवर्मिंग करत असाल तर या औषधाने करू नये. याच्या अगोदर दुसऱ्या कुठल्या तरी एका औषधाने आपल्या जनावरांचे डिवॉर्मिंग करून घ्यावे आणि दुसऱ्या महिन्यात म्हणजे दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपण डिवॉर्मिंग करतो, सहा महिन्याच्या पुढच्या जनावरांचे तीन महिन्यानंतर करतो आणि लहान वासरांचे हे प्रत्येक महिन्याला असं सहा महिन्यापर्यंत करतो आणि गायींचे ज्या मोठ्या गायी आहेत त्यांचे तीन महिन्यातून एक वेळेस करतो. अशा वेळेस आपण काय करायचं की कुठल्या तरी एका औषधाने डिवॉर्मिंग केल्यानंतर दुसऱ्या वेळेस या औषधाचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि मित्रांनो, या निलझाॅन औषधाच्या डोसचा जर विचार केला तर तीन किलो वजनाच्या जनावराला एक मिली असा एक मिली हे औषध आपल्याला द्यायचं, असा ह्याचा डोस आहे. म्हणजे समजा तुमची गाय तीनशे किलोची आहे तर हे निलझाॅन औषध शंभर मिली एवढे त्या जनावराला पाजावे, असा डोस या निलझाॅन औषधाचा आहे. आणि कधीकधी काय होते की आपल्याकडे असणारे जे गाय असते ती चारशे किलो पाचशे किलो वजनाची असते आणि हे जे औषध आहे शंभर मिलीमध्ये एक बॉटल उपलब्ध आहे आणि डायरेक्ट एक लिटरमध्ये आहे. तर आपण काय करतो की शंभर मिलीची बॉटल घेतो आणि हे औषध पाजतो, तर त्यावेळेस डोस कमी पडतो आणि याचा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. मित्रांनो, हे जे निलझाॅन औषध आहे ते प्रत्येक प्रकारच्या म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीचे जे जंत असतात, प्रत्येक प्रकारच्या प्रजातीचे जे जंत असतात त्यांचे निर्मूलन करण्याची क्षमता या औषधामध्ये आहे. तर या निलझाॅन औषधामध्ये लिओमेसॉल हा घटक पाच मिली औषधामध्ये एकशे बारा पॉईंट पाच एम जी आहे आणि ऑक्सिक्लोडिझानाईन ऑक्सिक्लोजिनाईड हा घटक पाच मिली औषधामध्ये एकशे पन्नास एम जी एवढा आहे. त्याचबरोबर कॉपर सल्फेट हा घटक एक पॉईंट पंचवीस एम जी आहे आणि झिंक सल्फेट झिरो पॉईंट चार एम जी एवढा आहे आणि कोबाल्ट सल्फेट यामध्ये झिरो पॉईंट एक पॉईंट पाच एवढा एम जी आहे. तर एवढी मात्रा आहे मित्रांनो, ती निलझाॅन औषधाच्या पाच मिली एवढ्या औषधामध्ये हे सर्व घटक एवढे आहेत. तर हे औषध वापरत असताना एक काळजी घ्यावी की हे औषध जास्त घट्ट आहे, म्हणजे जास्त घट्ट आहे, त्यामुळे बॉटलमध्ये चांगल्या प्रकारे हलवून एकजीव करून आपल्याला हे औषध वापरायचं आहे. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, हे औषध आपल्या जनावरांना देत असताना ते पाण्यामध्ये किंवा इतर कोणत्याही घटकामध्ये मिक्स न करता डायरेक्ट जनावराला पाजावे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, हे औषध कधी द्यावे हे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपल्या जनावराच्या पोटात जंत झाले आहेत असे लक्षण आपल्याला जर दिसले तर याचा वापर नक्कीच करावा.
जसे की आपली गाय वैरण चारा पाणी कमी खात असेल तर याचा वापर करावा. त्याचबरोबर तुमच्याकडे असलेल्या जनावरं वरच्यावर खराब होत असेल, त्याची तब्येत खराब होत असेल तर अशा वेळेस हे औषध तुम्ही पाजू शकता. त्याचबरोबर सतत पातळ शेण टाकत असेल, आपल्या जनावराचे पोट फुगत असेल तर या औषधाचा वापर करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षातून एक वेळेस तरी आपण या औषधाने आपल्याकडे असणाऱ्या जनावराचे डिवर्मिंग करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपली एखादी गाय गाभण राहत नसेल किंवा सारखे सारखे माझावर येत असेल तर याच्या वापराने आपल्याला फायदा होऊ शकतो. कधीकधी आपल्या जनावराच्या जबड्याखाली सूज येते, अशा जनावरांना हे औषध पाजले तर खूपच फायद्याचे ठरते. अशा केसमध्ये तुम्ही याचा नक्कीच वापर करावा. अशा प्रकारे भरपूर असे फायदे निलझोन औषधाचे आहेत. आपण याचा वापर करत असताना अल्टर करून करावा, म्हणजे पहिले अल्बोमार या औषधाने जनावरचे डिवर्मिंग करावे, त्यानंतर फासनेल किंवा निलझोन या औषधाने असे सतत बदल करून डिवर्मिंग केले तर फायद्याचे ठरत असते. मात्र वर्षातून एक वेळेस तरी या औषधाचा वापर आपण आपल्या जनावरांना या निलझोन औषधाचा वापर जर केला तर आपला खूप फायदा होणार आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता हे निलझोन औषध कधी वापरायचे हे तुम्हाला मी सांगितले. आता तुम्हाला हे निलझोन औषध कधी वापरायचे नाही, म्हणजे आपण दक्षता कधी घेतली पाहिजे ते तुम्हाला सांगतो. शक्यतो गाभण जनावरांना हे औषध देणे टाळावे. आपल्याकडे असणारी गाभण जनावरे ज्यांच्या सातवा आठवा किंवा नववा महिना चालू आहे त्यांच्यामध्ये औषधाचे डिवर्मिंग करू नये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आपण ज्यावेळेस आपली गाय भरवतो, म्हणजे गाईचे याय केल्यानंतर एक महिना तरी हे औषध त्या जनावराला पाजू नये. आणि या निलझोन औषधाचा वापर करत असताना जी लहान वासरे असतात त्यांच्यामध्ये याचा वापर करू नये. तीन महिन्यापेक्षा जास्त किंवा चार महिन्यापेक्षा जास्त मोठे असणाऱ्या कालवडीमध्येच याचा वापर करावा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा वापर करत असताना एक वेळेस तुम्ही तुमच्याकडे येणारे जे डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला घेऊनच याचा वापर करणे आवश्यक आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे निलझोन औषधाची होता होईल तेवढी डिटेलमध्ये माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंद राहा. धन्यवाद.